गणेश चतुर्थीला एकवीस दुर्वा अर्पण करणे हा एक अत्यंत प्रभावी उपाय मानला जातो, ज्यामुळे घरामध्ये आर्थिक समृद्धी येते आणि घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. दुर्वेचे महत्त्व. दुर्वा म्हणजे श्री गणेशाची अत्यंत आवडती वनस्पती. गणस्पत गणपतीच्या मस्तकावर नेहमी दुर्वा दाखवली जाते. शास्त्रात म्हटलंय, यत्र दुर्वा तत्र गणेशः, जिथे दुर्वा तिथे गणपती. गणपतीला एकवीस दुर्वा का अर्पण कराव्यात? एकवीस हा आकडा गणपतीसाठी पवित्र मानला जातो. प्रत्येक दुर्वा एक एक इच्छा किंवा अडथळ्याचे प्रतीक आहे. एकवीस दुर्वा अर्पण केल्याने सर्व अडथळे दूर होतात व यश प्राप्त होते. आता ह्या दुर्वा कशा अर्पण कराव्यात? सकाळी स्नान करून शुद्ध मनाने पूजा सुरू करा. गणपतीसमोर तांब्याच्या ताटलीत स्वच्छ धुतलेल्या दुर्वा ठेवा. एकवीस दुर्वांची गाठ करून अर्पण करा. प्रत्येक गाठीमध्ये तीन किंवा पाच दुर्वा असाव्यात आणि ह्या दुर्वा अर्पण करताना ओम गणगणपते नमः आणि त्यानंतर मोदक किंवा गोड नैवेद्य अर्पण करा. अशा ह्या पद्धतीने हा उपाय गणेश चतुर्थीला केल्यास आपल्या जीवनातील आर्थिक अडचणी दूर होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते. हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.